आणि पब्लिक धावते जिथे ते गाडीची फायरिंग ऐकायला आली ना, गाडीची घुंग घुंग ऐकायला आली, लगेच पब्लिक पळापळ गाडी बघायला. आणि एक्सपिरियन्सच वेगळा एकदम, जे वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या वगैरे बघायला भेटतात, खतरनाक. आणि इंडिया फर्स्ट आहे ना,
बिगेस्ट.
हा इंडियाज बिगेस्ट ऑटो फेस्ट आहे हा, रेमंडच्या ग्राउंडवर भरलाय ठाण्यामध्ये. पावर. चला जाऊन आता बघू लॅम्बोर्गिनी, मस्त फुल लुक आहेत, फुल लुक आहेत, पॉवर आहे बघ. नमस्कार मंडळी, मी योगेश तुंबडे तुमचं स्वागत करतो योगी के ब्लॉग या चॅनलमध्ये. तर आज आम्ही जात आहोत ऑटोफेस्टला. ऑटोफेस्ट म्हणजे कसं, विविध प्रकारच्या गाड्या आहेत, कार्स आहेत, विंटेज कार, स्पोर्ट्स कार, त्यानंतर स्पोर्ट्स बाईक्स वगैरे याचं एक्झिबिशन भरलं आहे. म्हणजे त्यात अजून जुन्या काळातल्या गाड्या वगैरे सगळ्या सगळ्या गाड्या आहेत, बघूया त्या गाड्या. त्यानंतर पिक्चरमध्ये शूटिंग वगैरे होतात, अशा सुद्धा गाड्या वगैरे आहेत, त्या आपण मूवीमध्ये वगैरे बघतो. त्या गाड्यांचं एक्झिबिशन भरलं आहे, त्यालाच ऑटोफेस्ट असं बोलले. आणि तो एक्झिबिशन भरला आहे रेमंडमध्ये, ठाण्यात वर्तक नगरला येते. तर चला जाऊया तिथे आणि बघूया कशा कशा गाड्या आहेत विविध प्रकारच्या. चला तर गाईज माझ्यासोबत आहे नील आणि पुढे कोण कोण रे, पियुष वगैरे गेलेत ना, पियुष, आक्की, तुषार वगैरे गेलेत वाटतं I think.
पियुष, हा पियुष तुषार.
मी बोललो अचानक माझा पण झालं निघायचं, बोललो जेवलो वगैरे आणि जाऊ. चल जाऊया ना मग.
हा चला.
जायचं आहे रेमंडला, रेमंड ग्राउंडवर आहे ते. चला निघूया, डायरेक्ट भेटूया तिकडेच. तेव्हापर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, योगी के ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू डायरेक्ट तिकडे रेमंड ग्राउंडवर. गाडी बाहेर वाटत गाईज. तर पोचलो आम्ही इकडे, पण इकडे आलो तर खूप क्राऊड आहे, खूप म्हणजे खूप गर्दी आहे, खूप रश आहे. हे एवढ्या गाड्या लागल्या तिथे नुसत्या, फुल गर्दी झाली आणि नंबर लागले तिकडनं जायचे, इकडनं लाईन लागली आत जायला, इकडे आत एंट्री करायची. चेंगरा चेंगरी, नुसती चेंगरा चेंगरी.
बाहर भी निकलना.
भाई बेकार गर्दी, रेटा रेटी नुसती. आलो भाई आलो एकदाचा, लय गर्दी, पहिल्यांदा भरलाय ना ठाणे. हा असा एंट्रन्स केलाय. तर गाईज फायनल आम्ही एंट्री केली, पहिल्यांदा ठाण्यात भरलाय हा ऑटोफेस्ट. बघू आता कशा काय गाड्या वगैरे आहेत त्या. खूप क्राऊड आहे ॲक्च्युली. आणि हे इकडे असं सेल्स डिपार्टमेंट लावले, काय काय लहान पोरांचं वगैरे सगळं, म्हणजे एक मार्केट टाईपमध्ये पण आहे. हे लेडीज लोकांचे मस्त.
बुधवार बाजार.
हो आता बुधवार बाजार, आपल्याला मेन काय भाई ते बघायचं आहे.
चार.
हे लहान पोरांचे गेम्स वगैरे सगळं, परफ्यूम वगैरे इकडे आहे. चल हे आलोय रेमंडच्या ग्राउंडमध्ये आहे. त्यानंतर कसं आहे, ठाण्यामध्ये हा ऑटोफेस्ट पहिल्यांदा भरला आहे. रेमंडचे जे डायरेक्टर आहेत सिंगानिया, त्यांनी ठेवल्या. आणि सकाळीच इथे कोण आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनीसुद्धा हजेरी लावली आणि त्यांनीसुद्धा आपली विंटेज कार वगैरे चालवून बघितली. खतरनाक एक्सपिरियन्स होता बोलतात. चला बघू आता पुढे कसं काय. हा का बाजार भरला इथे आणि कारचा एक्झिबिशन पुढे आहे. मालवण जत्रेसारखा अर्धा शॉट आहे इथं.
तेच वाटतं मालवणी जत्रा.
हां हा ना, हा मेन कुठे आहे भाई? आत ना.
अरे यार, मला टाइम आहे जायचं.
चला जाऊया, हे नंतरला बघू, पहिला आपण गाड्या वगैरे बघू सगळ्या. चला
हे बघा एवढं.
BMW पुसापुसी क्लिनिंग चालले. भाई पॉवर आहे, पॉवर आहे भाई. आत हा वाटतं बाहेर स्टार्टर लावलेला BMWचा. बघू आता आत इथे. अरे बापरे, इकडे पण गर्दी आहे.
गेलं का पिक्चर बाकी.
भाई मर्सडीज, हा मर्सडीज खतरनाक. गाड्या दिसायला मुश्किल आहे भाई, लय क्राऊड आहे, खतरनाक क्राऊड.
फरक आहे.
या दादांना सांगितली व्हिडिओ काढायला आज जाऊन. क्राऊड वाढलंय म्हणून हे गाड्या सगळ्या पॅक करायला लावल्या, कवर घालायला लावल्या गाड्यांना. खूप क्राऊड झालाय कारण की.
अरे घे ना, ए भावा घे ना, ए भावा घे ना, घे ना, अरे घे, घे, अरे ले भाई भाई खतरनाक मजा. नुसती पळा पळ. अरे यार लहान पोरं विरं आलीत बघ ना बघायला, मग बघ ना किती लहान लहान पोरं पण आले. वेळ असतो ना काय काय लोकांना गाड्यांचा.
अरे संडे.
खतरनाक एक्सपिरियन्स आहे ठाण्यात, हा प्रथम आहे, फर्स्ट टाइम आहे ऑटोफेस्ट. खरोखर गौतम सिंगानिया त्यांनी भरवल्या ऑटोफेस्ट. खतरनाक आहे, पण खूप क्राऊड पण आहे. आणि आता गर्दी वाढले तर ते गाड्यांना कवर घालायला लागलेत, धूळ वगैरे लागते त्यामुळे. चला बघू अजून पुढे कसं काय दाखवतो. खूप क्राऊड झालाय कारण की
आता मी नाही ना.
आतमध्ये जाऊ चल आता.
मर्सिडीज आहे ना
ह्या सगळ्या मर्सडीज आहेत, जुन्या काळातल्या मर्सडीज.
जुन्या.
त्या भावाला काय दिसत नाही गर्दी म्हणून वर चढून चढून तो फोटोज काढतोय. हवं मागाशी पण पडला तो.
मगाशी म्हणतोच होता.
Toyota Supra,
MP4.
हे इथले बघा ना काय करायचं होता. ये चल आपण पण आता काय अर्थ नाही लाईनचा. चल बघायचं आता काय छोटा भाऊ आहे ना, पटकन घुसवायला दिक्कत होते.
Subaru,
आपण असतो काय दे भावा.
खतरनाक लुक रे, खतरनाक लुक. पॉवर पॉवर आहे बघ,
आज रांगेत आहेत, रांग.
ये बात. खतरनाक काम 25 आहे. हा गौतम सिंगानियाचा एरोप्लेन, रेमंडचा प्रायव्हेट जेट आधीच्या काळातला त्याचा. तो मागे जो दिसतोय प्लेन, प्रायव्हेट प्लेन आहे गौतम सिंगानियाचा त्या काळातला, मस्त आहे.
पावर.
स्टँड असताना
हा हो भाई, खतरनाक हा ही आपल्या आजोबाच्या काळातल्या ना या
ती 6 सीटर बघा, 6 सीटर, 6 सीटर, 6 सीटर.
1970. हा ही बघ 1970 40च्या काळातल्या. बापरे, ही बघ काय हाय रे, खतरनाक, ऑसम हा, एकदम ऑसम.
बघितली गाडी प्रवीण होईल ना.
6 सीटर ही, 6 सीटर
काय माहिती.
ओल्ड जमान्यातली आहे पण जुन्या काळातली. पावर. त्यामध्ये व्हाईट कलर हा,
ब्लॅक.
हा ब्लॅक. अरे ही बघ नील,
तिथे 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 बोनेट बघा, खालचं बोनेट टेकलं आहे जमिनीला.
ही तिचा बॉनेट बघू जवळ जाऊन. ही बघ ना,
हम्म.
1919 जयपूर, जुन्या काळातल्या सगळ्या या. पावर. नील, त्या दोन रेडवाल्या जवळून बघूया भाई. डॉज तर बघितल्या आपण. पावर आहे 1920. होंडा सीवी पावर आहे एकदम सेक्सी हा लुक, सेक्सी लुक आहे. Insta iD दिलाय बघ त्यांनी, रेड नाईट. आणि ही जी आहे 2 सीटर BMWची, पावर आहे एकदम. हिचा पण लुक सेक्सी आहे एकदम खतरनाक. भैया टिल्लू टिल्लू बघा ना, मिडजेट कार, पावर रे पावर, जवळून एकदम कसम से. पोरं पण भैया, पोरांना पण आवड लहान लहान. बघायचे हा लॅम्बोर्गिनी सुप्रा बघितले ना मगाशी आपण.
हा, सुपर लॅम्बोर्गिनी, लॅम्बोर्गिनी फरारी. हा.
ओके चल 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 बघ, चल बाबा तुझी आवड पूर्ण कर. फोर्डचा ट्रक काय नील?
फोर ट्रक आहे.
फोर्ड ट्रक. हा टायर बघ, टायर बघायचे, फुल हेवी आहे, फुल हेवी.
पॉवर. आत्तापर्यंत ज्या ज्या गाड्या बघितल्या ना भाई, पॉवर होत्या. का बोलतो नी, बघू अजून पुढे काय काय बाईक्स पण आहेत, त्या पण बघू. चालतोय आता त्या पुढच्या सेक्शनला आहेत.
म्हणजे 100 आले असेल.
लॅम्बोर्गिनी चलाई जाने ओ. चला जाऊन आता बघू लॅम्बोर्गिनी. मस्त फुल लुक आहेत, फुल लुक आहेत. लॅम्बोर्गिनी आहेत, लॅम्बोर्गिनी दाखवतो एक मिनिट. खतरनाक लॅम्बोर्गिनी होत्या. ओ तुम्हालाच बघतोय. आणि तुषार? अच्छा अच्छा अच्छा.
गौतम सिंघानिया
गौतम सिंगानिया सकाळी पण चालवली त्यांनी, बघितली न्यूजवर आपण. चल आहे पुढे चालले तुम्ही? चालेल चालेल. फेरारी भाई, फेरारीचा लुक एकदम सेक्सी. काय बोलतो, कूल होता एकदम कूल. पॉवर जवळ ना एकदम बघितल्याने पॉवर वाटला फेरारीचा लुक. नील कोणती रे?
पोर्श गाडी.
पोर्श गाडी. नील कोणती रे?
मस्टँग आहे, मस्टँग.
हा मस्टँग. गाईज बघा सगळीकडे क्राऊड आहे फुल. आणि फक्त ठाण्यातलेच नाही, सगळीकडचे पब्लिक आले, सगळीकडची, मुंबई मुंबई.
पास चाहिए बस.
हा स्पोर्ट्स ना, स्पोर्ट्स.
मस्टँग.
हा खतरनाक खतरनाक. गाईज हा हे गौतम सिंगानिया याने एक्झिबिशन भरवलंय.
हा फिरतोय भाई वन साइड. ते गेले ते आता ते गौतम सिंगानिया रेमंड कंपनी आणि हा जो एक्झिबिशन भरवलाय खतरनाक. फुल पब्लिक फुल एन्जॉय करते आणि एक्सपिरियन्सच वेगळा एकदम. जे वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या वगैरे बघायला भेटतात, खतरनाक. आणि इंडिया फर्स्ट आहे ना,
बिगेस्ट.
हा इंडियाज बिगेस्ट ऑटो फेस्ट आहे हा. रेमंडच्या ग्राउंडवर भरलाय ठाण्यामध्ये. पावर. आणि पब्लिक धावते जिथे ते गाडीची फायरिंग ऐकायला आली ना, गाडीची घुं घुं ऐकायला आली, लगेच पब्लिक पळापळ गाडी बघायला.
आवाज डेंजर आहे.
आवाज डेंजर म्हणजे पब्लिकचा एक्सपिरियन्स फर्स्ट टाइम आहे ना रे. पब्लिक एडी होते गाडीची फायरिंग ऐकून, नुसती पळापळ करतात. हे काढले मोबाईल सगळ्यांनी. हे बघा दिसत नाही तर वर बाय वर खांद्यावर घेऊन.
हे कसं उघडलंय दरवाजा असा
कसं बाय पहिल्यांदा आहे ना, सगळे एन्जॉय करतायत.
दरवाजा वरती उघडलाय.
हा काय ऑटोबस एवढा मस्त भरलाय ना, लहान मुलांना खेळण्या बिळण्यासाठी पण सगळं आहे. हे काय म्हणजे कसं कोण कंटाळणार वगैरे नाही, म्हणजे खेळणे वगैरे सगळं खेळायला वगैरे पण आहे पद्धतशीर. का बोलतो भाऊ, एक नंबर ना? थकला नाही ना? थकला नाही ना? हो चालेल चालेल, चला आता पॅकअप होईल. चला चला आता आलोय बाईक सेक्शन, म्हणजे वेगवेगळ्या बाईक्स आहेत. बघू आता बाईक पण कशा आहेत त्या. का नाही झाले पाहिजे, का नाही झाले. आता एक गाडी दाखवतो, बॅटमॅन ॲडिक्शन पॉवर आहे, फुल ब्लॅक बॅटमॅन सारखी.
हा घातलेली आहे.
ठीक आहे, पुढे समोर समोर फक्त.
तिकडे तिकडे.
आता ज्या गाड्या दाखवतो ना त्या एकदम क्लासिक आता, एकदम पॉवर दाखवतो बघा एकदम. तर गाईज मस्त झालं आता गाड्या वगैरे, स्पोर्ट्स गाड्या सगळ्या विंटेज कार, त्यानंतर बाईक्स वगैरे पण बघून झाल्या. जाऊ आता घरी, बघू आता निघतो इकडनं, एक्झिट करू. चला भेटू पुढे. जेवढी पब्लिक बाहेर निघते तेवढीच परत एंट्री पण करतात, खूप आहे. आणि पब्लिक फक्त ठाण्याचीच नाही, मुंबई, ठाणे, पुणे, त्यानंतर भिवंडी, पालघर, विरार या साईडची पण क्राऊड होता खूप खूप बाहेर बाहेरचे पब्लिक आले. चला आता निघालोय, गाडी वगैरे काढू आणि जाऊ घरी. चला, कारण की ऑटो फेस्ट पण चालू आहे आणि वरच्या साईडला ओपन आहे, तिकडे ओपन फेस्टिवल पण चालू आहे. तिथं काल तुम्ही व्लॉग बघितला असेल ओपन फेस्टिवलचा. चला जाऊ आता, बाईक काढू आणि घरी जाऊ. तर काय जस्ट आलो घरी, मस्त होता ऑटो फेस्ट, खूप आवडला. तू कधी आलास तुषार घरी?
मी कधीच आलो, लवकर आलो.
अरे तुम्ही नाही भेटले, आक्के आणि बाबुली वगैरे भेटली. हा अच्छा अच्छा.
मी होतो आधी. आम्ही ते गाड्या लोड होत
भाई पण बॅटमॅनची कार कडक होती ना, हार्ड होती ना. जस्ट आलो, फ्रेश वगैरे होऊ आणि मग भेटू. सो काय जस्ट झालो फ्रेश, मस्त फ्रेश वगैरे झालो. आणि कायराची चालली आमची स्टडी. बाबू काय करते?
नाही बघते.
हा एक्झाम पेपर बघते. ओके ओके, बघ बघ.
A dog, he was very hungry. He had a bone in his mouth. A dog, River to water. Party. My birthday is on 18 July. I celebrate my birthday with my friends and family.
2 hours later.
मुलुंडला गेलेलो, आता आलो वर. बघू काय आवाज येतोय, काय तरी चालले वर गडबड. बघू जरा माळ्यावर.
रुटीनचा एक पार्ट झालाय.
आई काय खाल पर्यान यांचा आवाज, नुसता आवाज यांचा. आता आलो घरी.
बरोबर सगळे बरोबर दिलं वहिनी, बरोबर दिलं.
काय आवाज,
दादा याला होता रे.
आवाज किती. मॅडम काय चाललंय? वहिनी काय मग स्पेशल आज? मुशी फ्राय. ऐ बॉईल अंडी, मुशी फ्राय. वा, काय रा काम करते हो कर. हा वहिनी काय काय बोलता?
अंडी बॉईल होत आहेत, मुशी फ्राय होते,
मुशी फ्राय आणि काय सुरमई फ्राय फ्राय पण होते ना. काय खेळतंय? गेम खेळत आहे. ठीक आहे ठीक आहे, चालू दे चालू दे. मुशी फ्राय, सुरमई फ्राय, चपाती, भात आणि रस्सा वगैरे आहे ना. काय रा का ए आवनी काय खेळते? काय असतं ते?
आता तुम्ही बघा गेम.
अच्छा अच्छा, तेव्हाच बोललो एवढा आवाज येतोय.
पण एक गेम
मी बाहेर नव्हतो, गल्लीमध्ये फुल आवाज तुमचा. ठीक आहे, खेळा खेळा.
आता
करायला मजा येते अशी गोष्ट.
यूज करायला मजा येते अशी एक गोष्ट आहे.
प्रत्येक मुलींकडे असायला पाहिजे.
प्रत्येक मुलींकडे असायला पाहिजे.
रुटीनचा एक पार्ट आहे तो.
आ डेली रुटीनचा पार्ट आहे
डेली रुटीनचा एक पार्ट.
ते दाबावंच लागतं.
हे दाबावंच लागतं.
हा सेकंड राऊंड आहे, सेकंड राऊंड आहे.
सेकंड राऊंड आहे.
जास्त कधी गळ्यात असतं.
गळत असतं.
सेकंड राऊंड आहे.
जास्त वेळ गळ्यात असते कधी.
फोटो वगैरे काढतात.
फोटो वगैरे काढतात.
गेम फिनिश गेली घाण गेली.
मी नाही बुरी लत लगती है.
बुरी लत लागते.
पृथ्वीवर अवेलेबल असतं आणि आता
पृथ्वीवर अवेलेबल असतं.
त्याच्यामध्ये काय किंवा गोळ टाकायला लागतं.
त्यामध्ये काळं किंवा गोरं टाकायला लागतं.
त्याच्यातून पांढरं येतं.
पांढरं येतं.
गेम हार्ड झालाय.
विचित्र गेम आहे, विचित्र गेम आहे.
बघायचं म्हणजे विचित्री गोष्ट आहे.
नाही बाय, आपल्याला समजला नाही गेम.
थांब थांब,
काय नाही कळत आहे.
मी नाही खेळत आहे. माझ्याकडे
मला कॅमेरा भेटलेला. असतं.
हा,
पांढऱ्या
काय गेम समजला नाही भाई आपल्याला. हा बोल, काय डुडू, कसं काय गेम? काय
अरे
6-7 जण आहेत ना, त्यापैकी 6 जणांना एक सिम्बल दाखवणार आणि सातव्याला वेगळं.
हा, अच्छा अच्छा
मग त्यांनी येऊन सगळं सांगायचं त्याच्याबद्दल, त्याच्यामध्ये अजून काय आहे, कसं दिसतं, काय असतं असं.
पहिलं मी काय बोललो आठवते का? हे प्रत्येकाने पाहिलंय.
मग ते लोक लास्टला ओळखणार
दुसरे मी ते गळ्यात असतं, तिथे त्यातून वाईट येतं
अच्छा.
की ह्यामधलं वेगळं कोण आहे.
फ्लॅश. हा बोलेल का?
बरं नसेल समजलं
भाई नाही समजा. हा
मला पण नाही, मला आता समजलं. मामा एक्सप्लेन करेल मामा.
बोला.
एकाला कॅमेरा होता फक्त आणि एकाला 6 जण 5 जणांना फोन होता
अच्छा, 5 जणांना फोन आणि काय?
आणि एकाला कॅमेरा. मला कॅमेरा होता.
अच्छा, म्हणजे ते तुम्ही सांगत होते दाबल्यावर वगैरे.
हा,
अच्छा, ओके ओके, असं आन्सर आहे.
व्हाईट आलं, फ्लॅश येतो बाहेर.
फ्लॅश, हा व्हाईट कलरचा फ्लॅश. ओके, तू बोलला पृथ्वीवर.
योगी दादा बरोबर सांगितलं.
ओके ओके, आता समजलं.
फोन यूज करायला मजा येते असं असं बोलायचं होतं.
हा, फोन यूज करायला. अच्छा अच्छा अच्छा, सेफ्टीसाठी.
सेफ्टीसाठी.
ओके, हे असे विषय हे आता समजलं. म्हणजे एक एक क्लू बोलत होते आणि त्या क्लू आधारे उत्तर होतं. म्हणजे त्याचा मोबाईल आणि काय उत्तर होतं? कॅमेरा, असा आन्सर होता. Okay okay. तर गाईज, आजचा व्लॉग असा होता, Autofest होता, इंडियाचा बिगेस्ट Autofest होता एकदम आपल्या ठाण्यामध्ये. फर्स्ट एक्सपिरियन्स होता आणि फर्स्ट टाइम आपल्या ठाण्यामध्ये झाला असं. तर डिफरंट प्रकारच्या वेगवेगळ्या एकदम कार्स होत्या, स्पोर्ट्स कार, त्यानंतर बाईक, विंटेज कार, त्यानंतर जुन्या काळातल्या गाड्या वगैरे सगळं सगळं एकदम मस्त होतं. तर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे योगी के व्लॉग. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Tata, bye bye.